गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी देवानंद बाळकृष्ण बागडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार सुतारमळा याला दोषी ठरवत विशेष न्यायालयाने पाच वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड आणि दंड न दिल्यास पंधरा दिवसांचा सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एच एन मोहिते पाटील यांनी काम पाहिले. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की संशयित देवानंद बागडे हा परिसरातीलच एका अल्पवयीन मुलीस घरी बोलावून तिच्याशी अश्लील चाळे करायचा. त्याने पीडित मुलीस घड्याळ आणि मोबाईलही भेट दिला होता. मुलीच्या हातात घड्याळ पाहून तिच्या आईने मुलीकडे त्याबाबत विचारणा केली असता देवानंद याने सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार देवानंद बागडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात लहान मुलांचे लैंगिक छळापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. पोलीस उपनिरीक्षक आर जी मोमारे यांनी या गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपण पत्र दाखल केले. या प्रकरणाची सुनावणी विशेष न्यायालयासमोर झाली. सुनावणी दरम्यान आठ साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडित मुलीची साक्ष महत्त्वाची ठरली असून सरकारी वकिलांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून मंदार नर्लेकर यांनी विशेष विविध कलमान्वये देवानंद बागडे यास पाच वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये आणि दंड न भरल्यास पंधरा दिवसांचा सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे.
नोव्हेंबर दोन हजार सतरा साली सुतारमळा येथे इचलकरंजी या गावी सख्या चुलत चुलत्याने एका पीडित मुलीला, अल्पवयीन लहान मुलीला अ, घरी बोलवून तिच्याशी अश्लील चाळे केले होते आणि तिचा विनयभंग केला होता. त्या संदर्भात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाअंती चार्जशीट दाखल करण्यात आली आणि ती इचलकरंजी येथील विशेष न्यायालय अ, माननीय श्री मंदार नेर्लेकर साहेब यांच्यासमोर त्याची सुनावणी करण्यात आली. सदर कामी सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदार तप- तपासण्यात आले. त्याच्यामध्ये अ, तपास केला होता श्री गोमारे यांनी, पोलीस उपनिरीक्षक अ, होते ते व गावभाग पोलीस स्टेशन येथे. आणि त्या साक्षीदार तपासाअंती असं दिसून आलं की अ, या आरोपीने असा गुन्हा केलेला आहे आणि अल्पवयीन मुलगीला अ, नात्यात असूनसुद्धा अ, तिच्याबरोबर विनयभंग करून तिचा अ, तिचा विनयभंग केलेला आहे. आणि सदर अ, प्रकरणी सुनावणी अंती मेहरबान न्यायालयाने त्याला पाच वर्ष सश्रम कारावास, अ, एकूण आठ हजार दंड अ, ठोठावण्यात आलेला आहे आणि सदर दंड हा अ, जमा केल्यास पीडित मुलीला देण्याची देण्याचा आदेश केलेला आहे. अ,
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.